बीड जिल्ह्यामध्ये दिनांक एकतीस मे रोजीपर्यंत मनाई आदेश लागू करण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी आज मंगळवार दिनांक एकवीस मे रोजी सकाळी अकरा वाजता प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून दिली आहे. बीड जिल्ह्यामध्ये दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी बौद्ध पौर्णिमा साजरी होत असल्याने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जिल्हा दंडाधिकारी दीपा मुंडे यांच्याकडून मनाई आदेश जारी करण्यात आला आहे. दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीसपर्यंत बीड जिल्ह्यात या कालावधीमध्ये महाराष्ट्र पोलीस कायदा सदोतीस एक तीन अन्वये काढण्यात येणाऱ्या प्रतिबंधात्मक आदेशामध्ये मोर्चे, निदर्शने, आंदोलने, धरणे, आंदोलने यासारख्या आंदोलनामध्ये पाच किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तीचा समावेश असलेल्या कोणत्याही जमावास परवानगीशिवाय एकत्र येण्यास निर्बंध राहील. जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता कलम सदोतीस एक तीन अन्वये मनाई आदेश जारी करण्यात आला आहे. शासकीय कर्तव्य पार पाडणाऱ्या कर्मचाऱ्याव्यतिरिक्त अन्य कोणत्याही व्यक्तीस सार्वजनिक ठिकाणी किंवा त्यांच्या जवळपास मनाई करण्यात आली आहे. या अन्वये शस्त्र, सोटे, काठी, तलवार, बंदूक, लाठ्या, काठ्या, कोणतेही दाहक पदार्थ किंवा स्फोटके, दगड किंवा इतर क्षेपणास्त्र, शरीरास इजा होणाऱ्या वस्तू बाळगण्यास मनाई करण्यात आली आहे. आवेशी भाषणे, अंगविक्षेप, विडंबनात्मक नकल, सभ्यता, नीतिमत्ता यास बाधा होईल किंवा ज्यामुळे राज्याची सुरक्षितता धोक्यात येईल किंवा अराजकता माजेल अशी चित्रे, निशाणी, घोषणा फलक किंवा इतर कोणत्याही वस्तू जवळ बाळगू नये. जाहीरपणे घोषणा करणे, गाणी म्हणणे, वाद्य वाजविणे किंवा कोणतीही कृती जे देशाच्या संविधानातील मूल्याच्या विरुद्ध असेल किंवा देशाचा मान व सार्वभौमत्व यांना इजा पोहोचणार असेल किंवा सार्वजनिक सुरक्षा आणि सामाजिक सलोखा यांना हानी पोहोचणारी असेल अशा व्यक्तीच्या किंवा शवांच्या किंवा प्रेते किंवा आकृती किंवा त्याच्या प्रतिमा यांचे प्रदर्शन यासाठी मनाई आहे. पाच किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तीचा समावेश असलेल्या कोणत्याही जमावास परवानगीशिवाय एकत्र येणार नाही. मिरवणूक, मोर्चे काढता येणार नाहीत. कोणताही मोर्चे, सभा, मिरवणुका व तत्सम कोणत्याही कृती करण्यासाठी त्या क्षेत्रातील सक्षम पोलीस अधिकाऱ्याची पूर्वमान्यता घेणे आवश्यक राहील. तसेच विशेषरित्या परवानगी दिलेल्या मिरवणुकीस लागू राहणार नाहीत व अशी कोणतीही मनाई राज्य शासनाच्या मंजुरीशिवाय पंधरा दिवसापेक्षा जास्त मुदतीपर्यंत अंमलात राहणार नाही, असे आदेश जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी दिले आहेत.